शिवसेना शहर शाखा वांगणी आणि श्री प्रसाद परब फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं सामाजिक बांधिलकी जपत अल्पदरात शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम राबवण्यात आलाय. बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी करावी लागणारी धावपळ तसेच पालकांना त्यावर बसणारा आर्थिक भुर्दंड या साऱ्या बाबी लक्षात घेत शिवसेना शहर शाखा वांगणी आणि श्री प्रसाद परब फाउंडेशन यांच्या माध्यमातून अल्पदरात शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम हाती घेण्यात आलाय. स्टेशनरी कार्निवल 2025 हा उपक्रम राबवून श्री प्रसाद परब फाउंडेशन यांनी विद्यार्थी आणि पालकांना मदतीचा हात दिलाय. सध्या परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांचे निकाल जाहीर झालेत आणि त्यानंतर पालक आणि विद्यार्थ्यांची पुढील वर्गासाठी प्रवेश घेतल्यानंतर शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी धावपळ सुरू झाली आहे. याकरता त्यांना शहरात किंवा शहराबाहेर वेळ काढून फिरावे लागतंय. इतकंच नव्हे तर महागाईच्या काळात हे शैक्षणिक साहित्य खरेदी करताना त्यांना मोठा आर्थिक भुर्दंड देखील सोसावा लागतोय. हीच बाब लक्षात घेता सर्वसामान्य आणि गरजू विद्यार्थ्यांना लाभ व्हावा तसेच त्यांना शैक्षणिक मदत व्हावी या हेतूने हे साहित्य अल्प दरामध्ये उपलब्ध करून देण्याचा निर्णय प्रसाद परब यांनी घेतला आणि याच औचित्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या औचित्य साधत स्टेशनरी कार्निवल 2025चे आयोजन करण्यात आलं. 2 मे रोजी या कार्निवलचं उद्घाटन करण्यात आलं. 2 मे 2025 ते 5 मे 2025 असं सलग 4 दिवस हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना लागणारे शैक्षणिक साहित्य अर्थात वह्या, pen, pencil, drawing book, colours इतकंच नव्हे तर पावसाळ्यात उपयोगी ठरणाऱ्या छत्री आणि रेनकोट तसेच बॅग हे देखील अल्पदरात या कार्निवलमध्ये उपलब्ध असणार आहेत. अगदी दिमाखात आयोजन करून या कार्निवलचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी प्रसाद परब यांच्या कामाचे कौतुक करत नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय. इतकंच नव्हे तर तमाम वांगणीकरांनी या संधीचा लाभ घेत आपल्या विद्यार्थ्यांच्या हितासाठी शैक्षणिक साहित्य अल्पदरात खरेदी करण्यासाठी या उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्यासोबत तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, युवा नेते वरुण म्हात्रे यांच्यासह परिसरातील आजी माजी पदाधिकारी, शिवसेना शहर शाखा वांगणीचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त प्रसाद परब फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा वांगणी यांच्या माध्यमातून आज सर्व वांगणीतल्या विद्यार्थ्यांना 50% डिस्काउंटमध्ये जे शालेय साहित्य, ते शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. नक्कीच वांगणीतले सर्व विद्यार्थी, पालक असतील, ते उत्कृष्ट प्रतिसाद देऊन ते साहित्य खरेदी करतील. आणि आज हा सुट्टीचे दिवस आहेत, या सुट्टीच्या दिवसामध्ये प्रत्येक पालक आपल्या विद्यार्थ्याला घेऊन नक्कीच त्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी या साहित्याचा उपयोग करेल असं आजच्या दिवशी मला वाटते. मी प्रसाद परब आणि सर्व त्यांच्या टीमला शुभेच्छा देतो. असंच सामाजिक कार्य आपण या वांगणी शहरामध्ये करत राहा. वामन म्हात्रे आणि सर्व बदलापूरचे शिवसैनिक नेहमी आपल्या पाठीशी असतात.
Arun Baikar, Vrutt Marathi, Vangani. Like, comment, share and subscribe.